इंडिया आघाडीचा निर्धार, बाळ्यामामा खासदार, घटक पक्षांच्या साथीनं नियोजनबद्ध प्रचार. भिवंडी लोकसभेच्या पार्श्वभूमीवर आज इंडिया आघाडीच्या घटक पक्षांनी आसनगाव येथील शुभमंगल सभागृहात पत्रकार परिषदेचं यशस्वी आयोजन केलं होतं. यावेळी सर्व घटक पक्षांच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी पत्रकारांशी संवाद साधताना मोदींच्या हुकुमशाही विरोधात आणि कपिल पाटील यांच्या निष्क्रियतेबाबत आवाज उठवत बाळ्यामामांना निवडून आणण्याचा निर्धार व्यक्त केला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा सचिव काशिनाथ तिवरे यांनी ही लढाई भाजपाच्या विरोधात प्रत्यक्ष जनतेने हाती घेतली आहे असं सांगत मोदी केंद्रित व्यवस्थेविषयी भाजपा कार्यकर्ताही अस्वस्थ असल्याचं सूतोवाच केलं. भाजपाने स्वायत्त यंत्रणेला बटीक बनवून सत्तेवर येताना गाजावाजा करून आणलेल्या सर्वच योजना बंद केल्याचं म्हटलं. रोजगार, शेतीमालाला हमीभाव, महागाई, आर्थिक विकास दर याबाबत पूर्णपणे फेल ठरलेलं सरकार आता वर्णव्यवस्थेचा पुरस्कार करताना दिसून येत असल्याचं त्यांनी म्हटलं.
आणि ही लढाई भारतीय माणूस विरुद्ध बीजेपी अशी आहे. भारतीय माणूस अस्वस्थ आहे, प्रत्येक माणूस आज चिंतित आहे आणि त्याला तो व्यक्ती विरुद्ध लढत नाही. आता कपिल पाटलांच्या विरुद्ध तो लढत नाही, कारण जर कपिल पाटलांच्या विरुद्ध लढलो असतो तर आम्ही कार्यकर्ते लढलो असतो. आज आम्ही लढत नाहीये, आज जनता लढते असं चित्र आहे तालुक्यामध्ये. हे बघा तुम्ही की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एक जनमत तयार झालं आहे आणि हे जनमत हे लोक म्हणतायत का आम्हाला लढायचंय. आम्ही प्रचारात अजूनही सुरुवात नाही केली आम्ही, तरी सुद्धा जनतेला वाटतंय. आणि एकीकडे दुसऱ्या बाजूला अस्वस्थता आहे प्रचंड, खूप ताकद लावावी लागते. त्यांना फार वाटत होतं ही निवडणूक फार सोपी आहे, पण महाविकास आघाडीचं गठबंधन, इंडिया गठबंधन याचीच भीती वाटते अशी परिस्थिती आहे. म्हणजेच काय, ही लढाई केवळ महा इंडिया गठबंधन लढत नसून तुम्ही लढताय आणि सामान्य जनता लढते.
माजी आमदार पांडुरंग बरोरा यांनी महायुतीच्या पत्रकार परिषदा म्हणजे रुसवे फुगवे दूर करणारी, तर आमची पत्रकार परिषद ही आलबेल सांगणारी असल्याचं म्हणत शिवसेनेचे जिल्हाप्रमुख मारुती धिरडे यांच्या नाटकीय भूमिकेचा उहापोह केला. कपिल पाटील बत्तीस हजार कोटींच्या कामाचं श्रेय घेतात, मात्र अर्धवट आणि न झालेल्या कामाचं श्रेय का घेत नाहीत असा खोचक सवाल त्यांनी विचारला. भावलीचं खरं श्रेय हे महायुतीच्या नेत्यांचं नसून मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या काळातील सरकारचं आहे, असंही त्यांनी ठणकावून सांगितलं. राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष मनोज विशे यांनी कपिल पाटील खासदार म्हणून अपयशी ठरले असून पर्यटन, रोजगार, जनगणना आणि इतर अनेक विषयांमध्ये काहीही ठोस करू शकले नाहीत, अशी खंत व्यक्त केली. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुकाध्यक्ष कुलदीप धानके यांनी महाविकास आघाडीची वज्रमूठ झाली असून संयोजन समिती कामाला लागल्याचं सांगितलं. ही लढाई महागाई, दादागिरी, रेल्वे आणि इतर समस्यांच्या विरोधात असल्याचं त्यांनी प्रतिपादन केलं. काँग्रेसचे नेते आबा अधिकारी यांनी भाजपा सरकारच्या देशविघातक धोरणांचा पाढा वाचून बाळ्यामामांना विजयी करण्यासाठी सर्वांनी प्रयत्न करण्याचं आवाहन केलं. मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाचे तालुका सचिव भरत वळंबा यांनी आपली संघटना महाविकास आघाडीसोबत असल्याचं सांगत एक दिलाने काम करून बाळ्यामामांना खासदार करण्याचा निर्धार व्यक्त केला. या पत्रकार परिषदेला शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, राष्ट्रीय काँग्रेस, मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष व इतर घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. त्याचप्रमाणे शहापूर तालुक्यातील प्रिंट आणि इलेक्ट्रॉनिक मीडियातील अनेक पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सत्य बातमीसाठी, बातमी मागचं दडलेलं सत्य पाहण्याकरता, अन्याय विरुद्ध प्रहार करणाऱ्या आपल्या Vichar Vaadal या वाहिनीला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करून त्याच्याच बाजूला असणाऱ्या ऑल नोटिफिकेशनला ऑन करा. धन्यवाद.